AMRAVATIमध्ये कॉंग्रेस आक्रमक झाले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांचे शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत वानखडे यांना देत नसल्याने खासदार बळवंत वानखडे व आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह कॉंग्रेस कार्यकर्ते आक्रमक झालेत व त्यांनी या कार्यालयाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आहे. यावेळी AMRAVATI जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे AMRAVATI दौऱ्यावर असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. या आधीचे सर्व खासदार हे कार्यालय वापरत होते, परंतु मी निवडून आल्यानंतर अनेक पत्र देऊन सुद्धा कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाही. तसेच भाजपचे सरकार असल्याने मला कार्यालयाचा ताबा देत नाहीत असा आरोप खासदार बळवंत वानखडे यांनी केला आहे. तर दादागिरी सुरू असून निवडणूक निकालानंतर प्रमाणपत्र द्यायला 3 तासांचा वेळ लावला, एवढी दादागिरी सुरू आहे. मागच्या वेळी खासदार निवडून आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी खासदाराची पाटी लागली होती, मात्र आज एवढे दिवस झाले परंतु अजूनही कार्यालयाचा ताबा दिलेला नाही. ही दादागिरी आम्ही सहन करणार नाही. गुन्हे दाखल करायचे तर करू दे, परंतु कार्यालयाचा ताबा आम्ही घेणार, अशी आक्रमक भूमिका आमदार यशोमती ठाकूर यांनी घेतली आहे.
तर ऑफिसच्या बाजूलाच एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणासुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो, त्यांच्याशी संपर्क साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलर्ट करण्यासाठी ते टाईम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो माझ्या ताब्यात देऊ नये म्हणून.
नाही, अतिशय दादागिरीने हे लोक चालतायत. आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला 3 तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही. आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही. आज DPDCच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून?
का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ते ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी DPDCचा 1 रुपया त्या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नाही दिले ठीक आहे, खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चावी लागेल आज. आज तुम्ही, आम्ही 5 मिनिट थांबतो, 5 मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर, तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे.
ऐका ना भाऊ, आहे तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला. तुम्ही चावी द्या कमिशनर मॅडम, नाहीतर आम्ही आता चाललो 5 मिनिट.
नाही, कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
12 वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं आता नाही
आम्ही 40 मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतो.
आता नाही म्हणत
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
डीपीओ बोलाव ना दादा, डीपीओ बोला.
कोणाला?
डीपीओ दोन
म्हणजे आपलं काय ठरलं की आपण लोकांनाही
घेतलंय ना दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे.
दोघांनी हे इथं दादा, नाही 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 दादा,
आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
ठीक आहे ना.
दादा, दादा, बोंडे साहेब आले.
ते ऑफिस तुम्हाला द्यायचंय ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा, बोंडे साहेब आले इथं ना हे इथं.
त्याच्यात घुसायला कशाला करून राहिले?
ताई ताई ताई, असं तुम्ही बघा,
नाही नाही दादा, दादा,
असं नाही दादा, हे बरोबर नाहीये, हा बिलकुल विषय
मला
नाही नाही
नाहीये हा.
माझ्यापुढे विषय कधी आला? 3 मिनिटापूर्वी आला.
नाही ओ नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दादा,
माझ्यापुढे
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
ऐकून तर घ्या, 2 मिनिट ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
ते मी ऐकलं त्यांचं. त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
खासदार आहे ना, पण गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना लागलं तर त्यांनाही घ्या.
नाही, नियमाने एक मिनिट
अरे त्यांना द्यायचं नवीन द्या, असं
असं
बळवंत भाऊ,
नाही चालणार.
एक
दादा दादा, नियमाने तो ऑफिस निवडून
असं कसं
त्यांनी नाही
येणाऱ्या खासदाराचाच आहे.
नाही नाही, हे इथं नियोजन
नाही म्हटलंच नाही ना.
नाही
अहो, तुमचं माजी
आहे.
म्हणता तुम्ही?
महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? 3 मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध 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 म्हणून राहिले की दादा, ऐका ना दादा.
मला विचारतं का मी ते करायला तर वेळ लागेल. 3 मिनिटापूर्वी विषय आला. बरं, हे आले तासभर मस्त वाटणार.
एक मिनिट दादा, तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर, गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
पण दादा, तुम्ही असताना आता न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला पुढे
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल. चला रे ऑफ, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ, तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर.
पण त्यांनी हो म्हटलं, त्यांनी हो म्हटलं त्यांनी.
अरे वा रे वा, ही पद्धत आहे.
ओ यशोमती ताई,
साहेब.
असं आता ते पण कशा हे बघा,
नाही नाही, आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला 3 तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. अरे मग
हो.
ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट 3 घंटे थांबायला लागलं.
3 तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकोणा निवडणूक आयोगाच्या
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधी तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांनी तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्याचं बाजूला, तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंतभाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
हो ताई, 3 तास सर्टिफिकेट उशीर झाला, हा विषय नव्याने कळला.
नाही, विषयच नाही ना.
हा.
यांचं केबिन 3 मिनिटापूर्वी कळलं. तुम्हाला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल 9:30 कलेक्टरला बोललो होतो, 9:30 वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कळलं? आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय.
तुम्ही
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही
हो तुम्ही थांबा, हो थांबा, चहा पिऊ आपण, थांबा.
नाही नाही नाही, आता नाही चहा. दादागिरी करणाऱ्या सरकारचा, अरे भाजप सरकारचा, अरे शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. हे सरकार आहे, चला सरकार, चला सरकार.
नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
2 मिनिटं, 2 मिनिटं, चला सरकार, 2 मिनिटं. चला, काय करायचं?
टाकले तुम्हाला.
चर्चा करून घ्या ना तुम्ही. चर्चा केली आम्ही 4 दिवसापासून, 7 दिवसापासून घ्या ना आपण तसं.
चाबी देणार आहेत का?
नाही, बोला नाही, चाबी आणा.
हो, जाऊ जाऊ. हे बघ, तुम्हाला दाखल करा.
भाऊ, गुन्हे दाखल करा तुम्ही.
चर्चा केली आम्ही 4 दिवसापासून, 6 दिवसापासून चर्चा आहे.
त्यांचंच ऑफिस आहे ना ते.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.